भाजपनं केलेल्या फसवणुकीचा लोकसभा निवडणुकीत वचपा काढावा असं आवाहन आमदार प्रणिती शिंदे यांनी केलं.
भाजपनं दहा वर्षात सर्वसामान्य जनतेला जो त्रास दिला आहे त्याचा बदला घ्यायची वेळ आली आहे. यासाठी मतदारांनी बेरोजगारी, वाढती महागाई, शेतकऱ्यांवर झालेला अन्याय, शेतीमालाला न मिळालेला हमीभाव या सर्वांचा वचपा काढण्यासाठी या लोकसभा निवडणुकीत भाजपला त्यांची जागा दाखवून द्यावी असं आवाहन महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केलं.
बीजेपीने तुम्हाला त्रास दिलाय, त्याचा बदला घ्यायची वेळ आली आहे. कारण का दोनदा तुम्ही विश्वासाने बीजेपीला मतदान केलं, त्यांचे खासदार बनवले, त्यांचे आमदार बनवले, तुम्ही त्यांचा पंतप्रधान बनवला, मंत्री बनवले, पण तुम्हाला काय मिळालं?
आम्हाला काय तर बसायचं आहे.
ठेंगा. त्यांचा राग आहे असंच मी म्हणते, असंच व्यक्त करा. तुम्ही गप्पा बसला तर कसं होईल? तुम्ही बोलायला पाहिजे रागाने. आणि ते आल्यावर, आम्ही आल्यावर उगाच राग आमच्यावर नका व्यक्त करू. ते आल्यावर तुम्ही त्यांना विचारा की मागच्या दहा वर्षात तुम्ही काय केलं आम्हाला सांगा, आणि त्यांची बोलती तिकडेच बंद होते. बघा, मागच्या दहा वर्षात भाजपच्या खासदारांनी किंवा सत्ताधारी मोदींनी सोलापूरसाठी काय केलं मला सांगा तुम्ही. आणि ते जेव्हा काँग्रेस होती तेव्हा एवढं सगळं झालेलं.
प्रणिती शिंदे या गेल्या तीन दिवसापासून अक्कलकोट तालुक्यातील ग्रामीण भागात प्रचार दौऱ्यावर आहेत. रविवारी तडवळ, केगाव, मैसळगी, खानापूर या गावातील नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी महागाई, दरवाढ, शेतकऱ्यांचा पीक विमा, पाणी प्रश्न यासारख्या सरकारच्या अनेक चुकीच्या धोरणांवर टीकेची झोड उठवली. तालुक्याच्या प्रश्नांची आपणास जाण असून आपण त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. यावेळी अक्कलकोट तालुक्यातील काँग्रेसचे नेते माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शंकर म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे, शीतल म्हेत्रे, मल्लिकार्जुन पाटील, शिवसेना तालुकाध्यक्ष आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष बंदेनवाज कोरबू, बाबुराव पाटील, पिंटू पाटील, सिद्धार्थ गायकवाड, मनोज अलगुलवार, रामचंद्र अरवत, शिवयोगी लाळसंगी, शिवानंद माळी, प्रकाश पाटील, महांतेश हत्तरे, प्रकाश हिप्परगी, काशीनाथ कुंभार, रमेश चव्हाण, रोहित फुलारे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.